नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला धक्क्यावर धक्के देण्याचं ठरवलेलं आहे असं दिसतंय. मागे त्यांनी टेरिफ वाढवलं, आयात शुल्क वाढवलं, त्याचा भारताला चांगलाच तडाखा बसला आहे. आज ट्रम्प प्रशासनाने भारतावर मोठा बॉम्ब टाकला आहे. तो बॉम्ब आहे visa bomb. Visa H1B visa. H1B visa हा अमेरिकेत येणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिसा आहे. ज्या कुशल कामगारांना अमेरिकेत काम करण्यासाठी यायचं असते त्यांना हा तात्पुरता व्हिसा घेणं आवश्यक आहे. तात्पुरता व्हिसा म्हणजे यंदा 3,86,000 परदेशी नागरिकांना हा व्हिसा मिळाला आहे. यातले 75% भारतीय आहेत. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की या व्हिसाचं महत्त्व भारतासाठी किती महत्त्वाचं आहे. H1B visa नोकरीसाठी अमेरिकेत तुम्हाला नोकरी पाहिजे असेल आणि त्यासाठी अमेरिकेत जायचं आहे तर हा व्हिसा घेणं हे महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्याशिवाय अमेरिकेत एंट्री नाही. अमेरिकेत एंट्री पाहिजे असेल तर H1B visa must आहे. म्हणजे हा व्हिसा घेणाऱ्यामध्ये सर्वाधिक भारतीय आहेत. 70%च्यापेक्षा अधिक जास्त लोक H1B visa घेणारे भारतीय आहेत. त्यामुळे भारतासाठी ही वाईट बातमी आहे. म्हणजे नोकरीसाठी तिकडे जाऊ पाहणाऱ्या भारतीयांचे वांदे आहेत. तर हा व्हिसा आतापर्यंत 88 लाख रुपयांना मिळत होता. 88 लाख रुपये. आता तो वाढवला आहे. आता जो त्यांनी जे वाढवलं आहे त्या हिशोबाने $1 लाख एवढी फी केली आहे. $1 लाख म्हणजे 100 पट वाढवला आहे ते. म्हणजे एवढे पैसे मोजून अमेरिकेत नोकरी करायला जायचं कोणाला परवडणारही नाही. आणि एवढे पैसे मोजून तिथल्या अमेरिकन कंपन्या कोण्या भारतीयाला नोकरीसाठी ठेवणारही नाही. हे प्रॅक्टिकल म्हणजे प्रॅक्टिकल नाही आहे. असं असताना ट्रम्प प्रशासनाने हा दुसरा हेवी टॅरिफ, या टॅरिफच एक प्रकार, अधिक टॅरिफ आणला त्यामुळे सर्व वस्तू महाग झाल्या वगैरे वगैरे, आयात शुल्क प्रॉब्लेम झाला आहे. आता इथे नोकरीवर टेरिफने गदा आणली आहे की तुम्हाला आता अमेरिकेत नोकरी करायची असेल तर तुम्हाला हा H-1B visa घ्यावा लागेल. तर प्रत्येक वेळा, आणि हे दरवर्षी आहे, म्हणजे दरवर्षी तुम्हाला $1 लाख मोजावे लागतील दरवर्षाचा व्हिसा. तर हे कोणालाच परवडणार नाही. म्हणजे नोकरी जे जाऊ इच्छितात त्यांनाही परवडणार नाही, किंवा जे नोकरीवर ठेवू शकतात, ठेवू पाहतात त्या कंपन्यांना सुद्धा ते परवडणार नाही. म्हणजे याच्यावर ट्रम्प प्रशासनाचं म्हणजे नेमकं टार्गेट काय आहे? ते भारताला टार्गेट करू पाहत आहेत की आणखी काही त्यांचा निशाणा आहे? अमेरिकन लोकांनाच अमेरिकेत नोकऱ्या मिळाव्यात हा एक त्याचा ट्रम्पचा हेतू, म्हणजे टार्गेट हे असू शकतं की अमेरिकेच्या लोकांनाच अमेरिकेत नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. पण तिथे प्रॉब्लेम असा आहे की अमेरिकेत कुशल कामगार अमेरिकेत मिळत नाहीत, त्यामुळे भारतातले लोक तिकडे जातात. ही प्रॅक्टिकल डिफिकल्टी आहे. तरी असं असताना म्हणजे ट्रम्प भारताची अडवणूक का करतायत, त्यांना काय पाहिजे आहे, म्हणजे हाही एक प्रॉब्लेम आहे. मोदी आणि ट्रम्प हे एकेकाळी मित्र मानले जायचे, परंतु जेव्हा अमेरिकेच्या भल्याचा विषय येतो तेव्हा दोस्त वगैरे काही नाही, हे ट्रम्पने दाखवून दिलं आहे. तर हे आता ट्रम्प यांचं जे भारताबद्दलचं धोरण जे आहे हे आणखी किती कडक होत जाणार आहे तेही पाहावं लागेल. पण तुर्तास तरी अमेरिकेत नोकरी करायची असेल, तुम्ही विचार असाल तर विसरा, कारण तिथलं व्हिसा शुल्क वाढलं आहे.